नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 17 एप्रिल 2025. बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक 4000 क्विंटल, कमीत कमी 4080, सरसंद्राई 4450, जास्तीत जास्त 4630 रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर आवक 70 क्विंटल, कमीत कमी 4451 रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर आवक 553 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्राई 4400, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती सिंदखेड राजा आवक 105 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4200, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.